लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050. मिरज तालुक्यातील एरंडोली येथील तरुणाच्या खून प्रकरणी 12 तासात संशयितास अटक. मिरज तालुक्यातील एरंडोली येथे प्रमोद उर्फ पिन्या वसंत जाधव, वय 32, या तरुणाचा मंगळवारी सायंकाळच्या दरम्यान निर्घृणपणे खून करण्यात आला होता. अनैतिक संबंधातूनच प्रमोद जाधव याचा खून करण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. प्रमोद याच्या मानेवर, छातीवर धारदार हत्याराने वार करून खून केल्याचे मंगळवार रात्री उशिरा निदर्शनास आले. या प्रकरणी ग्रामीण पोलिसांनी धोंडीराम लक्ष्मण माने, वय 42, राहणार एरंडोली, तालुका मिरज, या संशयिताला बुधवारी एरंडोली येथून ताब्यात घेतलं आहे. खुनानंतर अवघ्या काही तासातच मिरज ग्रामीण पोलिसांनी संशयिताच्या मुसक्या आवळल्या आहेत. प्रमोद याच्या खुनाची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, ग्रामीण पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांच्यासह पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. सदर संशयित आरोपीची अटकेची कारवाई उपअधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक भैरू तळेकर, PSI Pandurang Munde, Deepak Mane, Mulukchand Nadhap, Sanjay Lamdade, Hemant Omase, Shashikant Jadhav, Vikas Bhosale, Sachin More यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी यांनी केली आहे. तर याबाबत आरोपीला बुधवारी सकाळी 10 वाजता अटक केली असून याबाबतची माहिती मिरज ग्रामीण पोलिसांनी बुधवारी सायंकाळी 7 वाजता पत्रकार परिषदेत दिली आहे. मिरज तालुक्यातील एरंडोली येथील तरुणाच्या खून प्रकरणी 12 तासात संशयितास अटक.
मी पोलीस निरीक्षक बी. ए. तळेकर, मिरज ग्रामीण पोलीस ठाणे. काल मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एरंडोली गावी बेडग रस्त्याच्या कॅनॉलजवळील एका शेतामध्ये
मिरज तालुक्यातील एरंडोली येथे प्रमोद उर्फ पिन्या वसंत जाधव, वय 32, या तरुणाचा मंगळवारी सायंकाळच्या दरम्यान निर्घृणपणे खून करण्यात आला होता.
मृतदेह पडला, बॉडी पडलेली आहे अशी बातमी मिळाली.
अनैतिक संबंधातूनच प्रमोद जाधव याचा खून करण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे.
लागलीच आम्ही स्टाफसह तसेच पोलीस उपविभागीय अधिकारी गिल्ला सर यांच्यासोबत तात्काळ स्पॉटवर पोहोचलो.
प्रमोद याच्या मानेवर, छातीवर धारदार हत्याराने वार करून खून केल्याचे मंगळवार रात्री उशिरा निदर्शनास आले.
सदर ठिकाणी पाहिले असता प्रमोद जाधव, राहणार एरंडोली, याच्या मानेवर, छातीवर आणि हातावर धारदार शस्त्राने वार करून त्याचा खून झालेला होता.
या प्रकरणी ग्रामीण पोलिसांनी धोंडीराम लक्ष्मण माने, वय 42, राहणार एरंडोली, तालुका मिरज, या संशयिताला बुधवारी एरंडोली येथून ताब्यात घेतलं आहे.
याच्या अनुषंगाने खास बातमीदाराकडून बातमी मिळाली आणि त्या अनुषंगाने आम्ही गावातीलच
खुनानंतर अवघ्या काही तासातच मिरज ग्रामीण पोलिसांनी संशयिताच्या मुसक्या आवळल्या आहेत. प्रमोद याच्या खुनाची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, ग्रामीण पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांच्यासह पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला.
धोंडीराम माने या संशयितास ताब्यात घेतले आणि चौकशी केली असता हा चारित्र्याच्या संशयावरून हा खून झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे.
सदर संशयित आरोपीची अटकेची कारवाई उपअधीक्षक प्रणील गिल्डा.
अधिक तपास करीत आहोत.